मंडळी, मी कोकणी व्लॉगर स्वागत करते माझ्या व्लॉगमध्ये. तर मंडळी, सकाळ सकाळी आपलं व्लॉग चालू झालं असा आणि तुमका सगळ्यांका माहितीच असत की आज काय असा, तर 15 ऑगस्ट म्हणजे आपलं स्वातंत्र्य दिवस. तर सगळ्यांका आधी स्वातंत्र्य दिनाच्या सगळ्यांका हार्दिक शुभेच्छा. तर आज स्वातंत्र्य दिवस असल्यामुळे आम्ही निघाले कणकवली कॉलेजला, म्हणजे आपल्या कॉलेजला. तर तकडे वेगवेगळे कार्यक्रम म्हणजे NCC cadet वगैरे करतात, तर आता तुमका दाखवचा प्रयत्न करतले. तर मग आता कॉलेजला निघाया. तर चला, आज पाऊस लय जोरदार असा, त्याच्यामुळे छत्री घेऊन हातात निघाला आणि पावसामुळे व्हाळाचा तुमका पाठीमागे आवाजसुद्धा येत असा. मग आता व्हाळाच्या दिशेने आपल्या स्टॉपकडे जाऊया, चला. तर हे बघा, आपलं श्लोकसुद्धा शाळेचे कपडे घालून, असे जुने दिवस आठवतात की शाळेत आपण कपडे वगैरे घालून सकाळी सगळ्यांच्या आधी जायचे. हो सर. तर चला मग आपण निघा आता कणकवली कॉलेजला, थेट भेटाय. तर आज स्टॉपवर इल्यानंतर ना बाकी म्हणजे ST येऊच्या आधीच अनिल काका इल्लो, तर आपल्याच कॉलेजला शिपाई असा तो, आणि मग तो इल्यामुळे आम्ही म्हटला त्याच्याबरोबर जाऊया. तर त्याच्या गाडीतनं निघाला. पाऊस तर मरणाचो होतो, म्हटलं पावसाच्या आधी इलो त्याच्यामुळे बराच झाला. तर त्याच्या गाडीतनं शेवटी आम्ही इलाकडे कणकवले आमच्या कॉलेजला. तर कॉलेजला गेल्यानंतर तुम्ही बघू शकता पावसाचो काय जोर असा, तो एवढो पाऊस पडता की स्वातंत्र्य दिवस होतलो की नाही याचो प्रश्नच पडला. तर बघूया पुढे काय कसा काय काय होता आता. तर एवढं जोरात पाऊस पडत होतो, त्याच्यामुळे वाटत होता की होता की नाही काय समजत नाही होता स्वातंत्र्य, पण थोडंफार काहीतरी कमी झालो. आणि वरसून म्हटलं व्ह्यू घेऊचो म्हणून वरच्या साईडे गेले, तर आपले मित्र भेटले. तर बाने इल्लो, बानेबरोबर विशाल होतो आणि विशाल, ओमकार. आज जरा गर्दी आमची वर्गातली गँग आपली दिसत नाही पूर्ण. तर कोण कोण आपल्या शाळेनी गेले, तर कोण कोण खंय खंय गेले, तर एवढे जण होते. तर वरनं आपलं व्ह्यू घेऊचो म्हणून इलय. तर आता चालू झाल्यानंतर आपण परत एकदा खाली जातला आणि मग नंतर थंय ना मग परेड वगैरे थोडीफार बघतला. तर बघूया कसा काय काय होता आता.
महाराष्ट्र माझा, जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा, जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा. तुझी मुळी कडकडणाऱ्या नभा, आसमानाच्या सुलतानीला जबाब देती जीवा. सह्याद्रीचा सिंह गरजतो, सिंह गरजतो, सह्याद्रीचा सिंह गरजतो, शिवशंभू राजा. दरी दरीतून नाद गुंजला महाराष्ट्र माझा, जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा. छातीवरी कोरली अभिमानाची लेणी, कोलारी मनगटे खेळती खेळ शिवभेमी. दारिद्र्याचा उन्हाळ शिजला, शिवराच्या घामाने भिजला, देशगौरवासाठी झिजला, साठी झिजला, देशगौरवासाठी झिजला, दिल्लीचेही चक्राती तो महाराष्ट्र माझा, जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा, जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा.
वरती आहे ना, पाठी सरका, पाठी सरका.
धन्यवाद. या ठिकाणी शिक्षण प्रसारक मंडळाच्या चेअरमन डॉक्टर मिसेस भारती मॅडम यांच्या शुभहस्ते या ठिकाणी.
तर कणकवली कॉलेजचा कनक फ्लाय म्हणून असा एक असताना त्याचा इनॉग्रेशन होता, तर या ठिकाणी तो होता आणि ते बघू शकता चित्र वगैरे आपल्या या फ्लेक्समध्ये असत. तर ही सगळी लावती बघूची होती म्हणून वाटलं आपण एक फेरी मारूया. कविता वगैरे मुलांनी लिहिलेले, परत त्यांनी लिहिलेले काही काही गोष्टी वगैरे असतात, ते सगळं असतं यामध्ये. स्वतंत्र दिवसाविषयी आजचा सगळा तुमका याच्यात दिसत असा. या बघा, 2025-26चा कनक फ्लाय असा याचा उद्घाटन होता, तर ता झालेला असा आणि म्हणता या बघून आपण आता जाऊ. मंडळींनो, स्वातंत्र्य दिन वगैरे साजरं करून झालेलं असा आणि त्याच्यानंतर मी आता घराकडे येईल. आणि तुम्ही आज बघितलास की पहिले म्हणजे आपल्याकडे ना कणकवली कॉलेजला सुंदर असा म्हणजे NCC cadet वगैरे असतात ना, ते ह्या करतात. पण यंदा तसं काय करू गेला नाही, कारण पाऊसच इतको आहे ना की आता 2-3 दिवस एवढं पाऊस पडता की थांबलोच नाही तो. आणि त्याच्याचमुळे आज तेवढा काय परेड वगैरे बघू आपल्याला भेटली नाही. पण आपला स्वतंत्र दिवस तर साजरा झालेलाच असा. आणि कसं वाटलं ह्या कमेंट करून नक्कीच सांगा. आणि व्लॉग आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करू विसरू नको. आता भेटा पुढच्या व्लॉगमध्ये.